दिव्या, बारामती विधानसभा मतदारसंघातून अपडेट्स येत आहेत. अजित पवारांनी 3000 मतांची आघाडी घेतलेली दिसते. म्हणजे पोस्टल मतमोजणीत जी युगेंद्र पवारांची आघाडी होते तिथे मात्र ईव्हीएम मशीनमध्ये जे मतदारांनी आपले मतदान आपलं केलेलं आहे त्यामध्ये सुरुवातीच्या कलांमध्ये पहिल्या फेरीत खरं तर अजित पवारांनी जवळपास 3000 मतांनी आघाडी घेतलेली दिसते. मुंब्रा कळवा मतदारसंघ खरं तर पवारांचा राईट हँड, पवारांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा सुरुवातीच्या पहिल्या फेरीमध्ये आघाडी मिळवलेली दिसते. पुणे कॅन्टोन्मेंट मधून रमेश बागवे काँग्रेसचे उमेदवार हे आघाडीवर असल्याचं दिसतंय. रमेश बागवेंसाठी रेड्डी हे आले होते प्रचारासाठी आणि त्यामुळे रमेश बागवे यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात होती. त्यामुळे पुणे कॅन्टोन्मेंटची सीट काँग्रेस राखणार का हा सुद्धा या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला पुढच्या काही वेळात मिळणार आहे. पण बारामती विधानसभा मतदारसंघ संपूर्ण राज्याचा ज्या मतदारसंघाकडे लागलाय तिथून मात्र अजित पवारांनी जवळपास 3000 मतांची आघाडी घेतलेली दिसते. आपण जर आताचे कल प्रेक्षकांना सांगायचं झालं तर 288 जागांपैकी जवळपास 250हून अधिक मतदारसंघांचे कल आपल्याला हाती आलेले आहेत आणि त्यात 90 जागांवर एकटा भाजप हा पक्ष 90 जागांवर त्यांचे उमेदवार आघाडीवर असल्याचं दिसतंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे 39 जागांवर उमेदवार आघाडीवर आहेत तर शिंदेच्या शिवसेनेचे 26 जागांवर उमेदवार आघाडीवर आहेत. त्यामुळे ठाकरे आणि शिंदेमध्ये कुठेतरी ठाकरेंना मतदारांनी आपल्या कल दिल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन गटांविषयी बोलायचं झालं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 42 जागांवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार हे आघाडीवर आहेत, पण अजितदादांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार हे 24 जागांवर आघाडीवर आहेत. आणि भाजपच्या तुलनेत जर आपण काँग्रेसची तुलना केली, कारण सध्याची फाईट ही काँग्रेस विरुद्ध भाजप अशी होत असल्याची जी चर्चा आहे त्यात मात्र कुठेतरी भाजप सरशी मारताना दिसतंय.